नमस्कार, बोला.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
किती मागताय ते?
त्यांचे बैल देऊन त्यांनी सदोतीस चाळीस हजार केलेले.
बरोबर.
कुठले दादा आपण?
नाव काय?
सटाण्याचे.
साड्या का?
आपल्या नावावर आले शेठ म्हणे तुमच्या नावावर आले वापस नाही.
बरोबर.
म्हटलं वापस पाठवणार बी नाही.
शंभर टक्का पाठवणार पण नाही. बरोबर आहे.
पोळ्यानिमित्त पाच पाच हजारांनी सर्व जोडा ऐकून टाकू, पण गिरायकाला वापस पाठवणार नाही.
शंभर टक्का. अजिबात नाही.
हा बी शब्द आहे आपला.
शंभर टक्का. नाव काय दादा आपलं?
हा
नाव काय आपलं?
राजाराम
राजाराम चिमनराव बांबरे.
भांबरे.
भांबरे, हे भांबरे आपल्या नावावर आलेले आहे ना, यांचं कल्याणच करू आपण, वापस नाही.
बरोबर. शंभर टक्का व्यवहार होणार ते.
हे वासर बघताय ते दाताला चार चार करताय दादा.
वाप दाताला कसे सेड माय? दाताला चार चार दात आहेत.
हा ए जरा पुढे घेऊन पुढे घेऊन मागे घे वासर.
बरोबर. जोडी पण मस्त आहे ना. सेम जोडी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी.
सेम एक सारखे वासर आहे.
एक नंबर एकदम.
जास्त रेट घ्यायचा नाही, शेतकरी हा खुश झाला पाहिजे.
बरोबर. तुम्ही किती सांगितले मग आता?
पाहू, मी त्यांना पंच्याण्णव हजार वरून सांगितलेले, त्यांचे बैल देऊन त्यांनी सदोतीस चाळीस हजार केलेले, ते बी घेणार आहे, आपण बी देणार आहे.
पंच्याण्णव. आणि ते किती म्हणताय? हो, मागू द्या, मागू द्या. बरोबर बरोबर.
बरं सरकार दादा, भांबरे दादा बोला बरं, तुम्ही अपेक्षा काय फटाफट आता मातावर या.
डोंगर चढा.
डोंगरच्या
असं उभा राहा, सर्व कॅमेरा बाई आले पाहिजे, सर्व मंडळी आली पाहिजे.
हा,
आहे का देवाले बसत दोन पाच हजारला देखा नाही, मला एवढाच पाहिजे असं नाही, वस्तू चांगली आहे. हा बोला बरं, कुठे घ्या तुम्हाला चिरंजीव? ए भाऊ आता आहे दादा शेजारची तुमच्या दुसरा
तुम्ही या ना हो, शूटिंग चालू आहे ना, चॅनल चालू ना, युट्यूब चॅनल या ना तुम्ही. सांगितलं ना बरोबर,
नव्याण्णव हजार, बरं पंच्याण्णव हजार,
ठेप्यावरच बोला तुम्ही.
बरं बोला बरं दादा तुम्ही.
आम्ही सांगितलंच ना तुम्हाला काही सदोतीस.
नाही औषध नाही कुठं बरं का, बोलल्याने होणार आहे काम, न बोलल्याने होणार नाही, बोलल्याने होणार आहे.
बरोबर आहे. खरी बात आहे ना.
हा जाकेल सव्वा लाखाची एक वेळा नोट घेतली वापस नाही, फक्त ठेप्यावर बोलावे, गिरायकाला नाराज नाही.
बस, अजिबात नाही.
आणि पोळ्यानिमित्त तर वापसच नाही.
पोळ्यानिमित्त पाच हजाराने कमी ऑफर आहे आपली.
बरोबर आहे.
हा
दादा, तुमच्या हाताची बोनी करायची त्यांना.
नाही नाही तेच सांगतोय ना मग त्यांना पण आम्ही पण आमचे पण बैल आमचे पण पहिले शेतकरी असतायत.
तुम्ही हिशोबाने मागा, देऊन देतील शंभर टक्का.
तुमची हे बघा, मी काय म्हणतो, तुमची मनातली अपेक्षा तिथपर्यंत सांगा, ते बी
नावावर आले तुम्ही.
हा
तुमचा सर्वांचा सल्ला असेल, सर्वां सर्वांची सहमती असेल तर देणार मी.
नाही नाही तसं काही विषय नाही.
तुम्ही बोलून फसले तरी नोट वापस देणार, हे बी सांगतो मी तुम्हाला.
बरोबर आहे.
चाळीस हजार रुपये.
असं दादा त्यांचे बैल देऊन त्यांनी चाळीस सांगितलेले, मी त्यांना पंच्याण्णव हजार सांगितलेले, काही हरकत नाही, पंच्याण्णव आपले सांगायचे.
चाळीस हजार रुपये सांगितलेत. बरोबर बरोबर. मागू द्या, सांगायचे ते आपण.
हा फक्त त्यांनी ठेप्यावर बोलावं, नियोजन त्यांच्यावरच आहे.
बरोबर बरोबर आहे. खरी बात आहे.
हा सोनं घेताय तुम्ही, सोनं दहा वर्ष मार्केटला येऊ नका, क्वालिटी बघा फक्त, क्वालिटीचे पैसे.
नाही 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 आम्ही पण देतोय
बरं एक्क्याण्णव हजार,
शेठ, तुम्ही ठेप्यावर बोला.
बरं पंच्याऐंशी हजार, बरं एक्क्याऐंशी हजार,
तुमचे काय किती मागून घ्या ना. सांगितलं ना चाळीस हजार नेमकं तुम्ही ते फरक आणि व्यक्ती फरक.
असू द्या असू द्या. मी काय म्हणतो, तुमचं शिजलेलं तुम्हीच घ्या, तुमची मनातली अपेक्षा ते सांगून द्या, नंतर हे करून हे फायदा नाही. माझ्याकडे नोट आहे तोपर्यंत देणार म्हणजे देणार शंभर टक्का. ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध नाही.
अजिबात नाही.
एक्केचाळीस हजार रुपये.
मी बी सांगतो असं करा ना, एकोणनव्वद देऊन टाका.
<laughs>
ते पाच पाच हजार रुपये तुम्ही हजार हजार वाढू राहिले.
दादा हे वासर मागताय ते मागू द्या, कमी मागणारा घेणार आहे.
गोरे पण यंग गोरे आहेत ना एकदम.
पाटील सरका बरं, कमी मागणारा लेणार शे, कमी मागणारा. राईस प्लेट वाल्याच्या फक्त क्वालिटी क्वालिटी.
फक्त चार चार दात गोरे मित्रांनो, फक्त यंग गोरे आहेत, बदला करतायत ते. गोरे पण एक नंबर आहेत ना, हाईट बीट एक नंबर गोरे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
तसं नाही, सौदा झालेला आहे म्हणजे असा. या भामरे, भामरे जवळ या. पा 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 दात पा, दात पा ना, पैसा नाही शेत पा.
एक
नमस्कार, बुलढाणा आलो, काल फोन लावला तुम्हाला, मला शेटले भेटू, जोडी पाहिजे आपल्याला.
नमस्कार मंडळी, भरपूर बोरे आहे आपल्याकडं. माझ्याकडे कमीत कमी पंच्याहत्तर बोरे बैल आहे सर्व. सर्व येतात तिकडून. याचा सौदा चालू आहे, दोन मिनिटं भाव थांबा फक्त.
बर, तुम्ही ठेपेवर बोला साहेब.
असं बरं पंच्याहत्तर.
हा
हा त्यांचे बैल देऊन त्यांनी पंचेचाळीस केलेले, मी पंच्याहत्तर सांगितलेले. जोडीला तीन गिरेक आहे, पण तुमची नोट आहे पहिले, हे लक्षात घ्या. हा माझं काम तसं आहे, ज्याची नोट आहे ना त्याचाच व्यवहार करतो पहिले.
बरोबर बरोबर, आम्ही पण तुमच्या नावावर आलोय.
नावावर आले वापस नाही, कार्यक्रम आज आलाच पाहिजे.
शंभर टक्का.
मारा ना, मारा ना थाप मग आता.
मारू काय कोण ऐंशीले? नाही हो, नाही तुम्ही सांगता. दोन मिनिटं ऐकलं कोणता? अरे पन्नासला दिना तुमले बोलायला हडकायला, पन्नासला दिना तुमले, सत्तर सांगतास ना, सत्तर आणि एक्केचाळीस एक अकरा होतास मग तुम्हाला हिशोब काले. मग असं करा ना, दोन मिनिटं ऐकू ना, एकदाच द्या ना मला रोख, तुम्ही दिला ना तुम्हाला बैल तुम्ही करा.
अहो ते विकाय काय? अहो दादा, ते मग आमचे विकायला जमत नाही.
व्यवहार ना करा, जाऊ द्या, बोला व्यवहार करा,
हा व्यवहार येतो बोला.
चला हे मागा
व्यवहार करा.
आले का?
व्यवस्थित.
तुमनं आवडा नशे म्हणा, आवडा नशे जाकेल सव्वा लाखनी तुम्हाला बैलच नाही किंमत नाही म्हणा, गोराच नाही किंमत नाही. तुम्ही अपेक्षा तटलो सांगा मला, दोन पैसा भेटल्यावर वापस नाही. तुम्हाला पंचेचाळीस जाऊ द्या आणि पन्नास जाऊ द्या आणि मला पंच्याहत्तर जाऊ द्या. बोला बरं भामरे,
मारा सेठ, थाप मारा तुम्ही.
तुम्ही मारा मारा मग गाडी सोडी देशात. हा आणि मग सांगता तिने मला तिकट काढा होतं पण मी बसलो नाही. हा मग सांगशात तुम्ही
हा बोल ना भाऊ, हा बोल ना भाऊ. हा हा चालू शकतो व्यवहार.
हाफ तिकीट वाला.
हा हा हा
मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपल्याला कमी मागणार आवडतो.
हा हा हा
बरोबर आहे,
कोणी कोणी किती रुपयाला कमी मागितले तरी गिरायकाला वापस नाही आपल्याकडं.
बरोबर आहे,
अहो राव, बोला गरे गरे बोला ना.
बोल ना, बोल ना दादा. दादा पंचेचाळीस हजार वरून केलेले त्यांचे बैल देऊन, बरोबर.
बरोबर बरोबर आहे,
आणि त्यांना मी सांगितलेले पंच्याहत्तर, बरं एकाहत्तर घेऊन टाका हो.
बरोबर आहे.
मारा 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 थाप.
हा
नाही देणार आहे मी तर.
नाही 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 नाही
एक मिनिट फक्त. हा वैर जाहीर जायचं मामा इकडे.
अरे मी तर देणार आहे, मी देयासाठी थांबलेलो आहे, बवणीचा टाइम आहे.
ते आहे. मारा मारा
तुमचे बैल किती रुपयाचे धरता तुम्ही बोला ना.
ते राव द्या ना, ते काल बोल ना तेवढं पुढलं.
थांबा थांबा दोन मिनिटं हिशोब तर करू द्या.
हम्म?
किती रुपयाला धरता बैल?
साठ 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 हजार तर बक्षीस.
पन्नासला तुम्हाला दिले,
खरी बात.
मोकळे सांगतो ना मी, पन्नास ला तुम्हाला दिले, रोखीने घ्या ना.
अहो किला तेच ना मग विषय आपल्याकडून काय ते म्हणजे ते बदलामध्ये सगळा विषय राहतो, आपल्याला काही जमत नाही ते गोष्टी.
मग दादा असं आहे, खरं जम जमत नाही ना, मग थोडस इकडे तिकडे होणंच व्यवहार होतो.
हा मग ते काही कमी नाही केलं ना.
हा इकडे तिकडे होणं व्यवहार होतो. दादा इकडे नोट आहे हातात, नोट आहे, थांबा दोन मिनिटं, थांबा थांबा
पण तुम्ही व्यवहार करशाल बा इकडं.
दोन मिनिटं थांबून घ्या दादा.
कार्यक्रम झाल्यावर तुमच्याकडे.
दादा कार्यक्रम ओरिजिनलच झाला पाहिजे. अरे इथं ओरिजिनल झाला पाहिजे. तुम्ही असं का बरं बोलता हो? अरे नाही ना, नोट घेऊ नका ना दादा, थांबा ना थोडं, नोट घेऊ नका.
बोला लवकर पटापट चला तुम्ही.
मी काय म्हणतो, थोडासा व्यवहाराला ब्रेक घेतला पाहिजे. दोन मिनिटं इकडे या.
बरोबर.
हा व्यवहाराला थोडा ब्रेक.
तुम्ही बी या, तुम्ही बी जाता का आले तुम्ही तिकडे काही उद्या.
ए गोरांची हालचाल करा.
चला बाबा, पाऊस येऊ राहिला बाबा.
हे गोरे मागता मित्रांनो, बदल्यांना पंचेचाळीस हजार रुपये सांगून दिले बदल्यावर. त्यांची पण जोडी शेतकरीची. हे गोरे मागतायत ते चार चारच जाते फक्त. शेतकरीने पंचेचाळीस हजार रुपये सांगितले वरतून द्यायला. पाहू शकता आपण, जोड पण चांगले आहेत, गोरे पण चांगले आहेत आणि दिसायला पण सुंदर आहेत. फक्त चार चार दात आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बदल्याचा व्यवहार चालू आहे, आता होतील.
करू का यावर करू का मी?
आता कसं काय नित्याच्या खरी एक लाख एकवीस राहणार.
इथला वाडा तुम्ही आता पाच हजार करता नको इथला टाकू असं म्हणणं आहे.
दावा बैल दाखवा.
बैल धाव रे, बैल धावा तुम्ही.
सांगितलं ना मी बरोबर माझ मानता.
कोण ते काम नाही करतच आम्ही, ते बंद करेल शी. तुमले पावसाळा लागतील. एकावन्न केलेले, शांततेत व्यवहार होणार आहे.
बरोबर.
मी एकाहत्तर सांगितले, एकाहत्तर सांगायचे ते असं वाटतं माणसाला कमी सांगितले तर मग ते बहुणीच्या टायमाला हे होऊन जातं. बरं काही हरकत नाही, कमी मागू द्या. बरं पासष्ट.
शेठ बरोबर सांगून दिली एकावन्न तर एकावन्न बस. मग
अरे भाऊ डबल नोट नको लिहू, थांब दोन मिनिटं, फक्त डबल नोट लिहू नको, डबल नोट लिहू नको, थांब थोडस.
मी बाहेरचा माणूस होतो, मी पाच हजार वाढवले ते. हे जाऊ द्या, मी बाहेरचा माणूस होतो, मी पाच हजार वाढवले ते.
फक्त मोकळं म्हणा, मोकळं म्हणा,
जाऊ द्या. हा राहतो.
पंचांनी बंद करायला लागेल तेच तेच जास्त नाही बोललो दादा आपण.
हा ते वाढले ते त्यालाही भाडं आहे.
हा
घर आप- आपले आपले बैल घरपोच करणार आहेत ते अजून.
दीपक भाऊ तुम्ही हात मारल्या आणि पाहिला तो आता होतो.
मग
बामरे सोडू नका बरं, आता उभं राहा.
बस बस मारा हाते.
ल्या उभा राहा.
द्या हातवर हातल्या आणि पटापट आता या पुढे.
या बाबा पुढे या.
बरं पासष्ट
नाही बरोबर झाला तुम्ही मारा आता बस.
नाही, बरं साठ.
नाही एवढं नाही काही नाही, एकावन्न मध्ये ताप मारा.
मी बोललो थोडं आहे, दावा इकडे.
नाही नाही
दोन मिनिटं दावा तुम्हाला काय तुम्हाला सात बारा नावर नाही कर पुढे तर दावा बामरे या इकडे.
हा बोलू दे बोलू दे बोलू दे. हा बर बर बर.
ते आहेत ना. थांबा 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 थांबा.
चला बाई, येऊन अन्य.
हे जाऊ द्या तिकडे, काही बोलायला नाही, काही बोलायला नाही.
कॅमेरा दाखी टाका तू.
तेच ना बी तुम्हाला बी एक्कावन्न कोटा आहे, तेच ना बी एक्कावन्न कोटा. तुम्ही पासष्ट बोलणार तर त्या बी खोटा आहे. बावन्न हजार रुपये काहीच बोला नाही, थाप मार देवा.
असं आहे का?
हा, मारा थाप डायरेक्ट, मारा डायरेक्ट.
बरं बरं ठीक आहे दादा. बावन्न त्रेपन्न केलेले आहे त्यांनी. हाय लिहा
बरोबर.
हो दादा, काहीच नाही.
नोट, हाय नोट लिहा, काही टेन्शन नाही.
नाही हो.
थांब दोन मिनिटं, या फिरी या, काही टेन्शन ना काम नाही दादा. फ्री या ना, तुमले तसं वाटत अशी फ्री या, काही टेन्शन ना काम नाही.
द्याव शेठ, द्या, जाऊ द्या, द्या, जाऊ द्या, बावनला देऊन द्या
अरे द्या ना हो.
जाऊ द्या.
आता, द्या, जाऊ द्या.
आता फक्त आम्ही ते सर आम्हाला नवीन
एवढा व्यवहार झाला तर पहिली बोनी करायची.
दादा शपथ खाऊन सांगतो, दोन मिनिटं ऐकून घ्या.
शेत आम्ही सर त्यामुळे
हे गोरे तेवढ्या रुपयाला माझे खरेदी बी नाहीये, मला सत्तर बी कोणी देत नाही आणि तुम्हाला साठ बी कोणी साठ वर बी होत नाही. तुम्ही व्यवस्थित बोला, सर्वांना करता यावर कुठे होणार आहे.
सांगितलं आता बावन्न मध्ये तुम्ही मारा आता.
हा ना, मग बोलता रे, बोलता ना.
नाही तेव्हा ते बोलला ना, बोलला काही
बरोबर आहे, बरोबर आहे, काय हरकत मी काय म्हणतो,
नाही त्याच्या काही
आता नाही घेत.
तुम्ही फक्त चक्कर मारून या, एक तुम्ही फिरून या.
अरे राव जाव नोट द्या ना तुम्ही वासर.
चक्कर मारला असता सकाळपासून आम्ही इथं बसलोय तुमच्या नावावर इथं बसलोय.
द्या हो शेठ, हा ना, द्या ना, देऊन द्या शेठ, जाऊ द्या.
आम्हाला चक्कर मारायचा असताना आम्ही तिथे
फिरवलाय ना सकाळपासून आडे सध्या.
नाही, विजयने मांडी द्या.
समजलं का?
दादा मग भरोसा असेल ना, दोन मिनिटं ऐकून घ्या, भरोसा असेल ना.
इथं दोन तीन वेळा विचारले तुमची दावण
हे एक लाख एक हजारला माझ्या जागेवर खरेदी आहे, पाच हजार भाडे आहे, एक पाचला पडलेले. तुमचे बैल धरले किती धरले मी?
मारा ताप. आता पहा, त्यांनी
पन्नास आणि एक्कावन्न.
हा, ते परके माणसं त्यांची आपली ओळख बनवती काही.
मध्यस्थी केली, आपलं आपलं काही संबंध आहे? त्यांनी मध्यस्थी केली, आमचा काही संबंध आहे का? फक्त झालं आता झालं, आम्ही एवढं
बरं एकसठ.
नाही नाही काही नाही, तुम्ही मारा.
तुम्ही आता मारा तापण जाऊ द्या ना. काय बरं तुम्ही सर
थांब रे, बर बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या ना, काय हरकत नाही ना, बोलू द्या.
काही नको आता. नाही बोलायला काय हरकत नाही. त्याच्या छोट छोट्यामुळे आम्ही इथं आलो. छोट्याने सांगितलं की तुम्ही जा फक्त, त्याच्यामुळे.
असं आहे का? बरं गोरेच तुम्हाला देतो, जाऊ द्या ते एकसठ बी जाऊ द्या आणि ते सर्व जाऊ द्या, गोरे देतो तुम्हाला. सरका दीपक गोरा नका जागा, गोरा दिसू द्या. हा
गोरे पण एक नंबर आहे.
हा, इथे जाऊ द्या.
क्वालिटी.
साठ वर व्यवहार करून टाकणार आहे.
जाऊ द्या, हा करून टाका.
साठ आपल्याला एक पाचला गोरे पडलेले.
हा ना, नाही गोरे पण एक नंबर आहेत ना शेठ.
हा गोरे बी एक नंबर आहे ना, पण दुसऱ्याची नोट नोट घेत नाही मी,
मग बरोबर आहे ना, बरोबर आहे.
नोट घेत नाही मी.
काहीच होणार नाही, काहीच होणार नाही.
देऊ नका हो बर का, बॅचच कसं आले तुम्ही नाही बी सांगत तुम्ही नोट
मामाशिवाय लग्न लागत नाही. कितलं बी काही बी करा तुम्ही. शेठ काहीच बोलू नका.
तीन गाव बामण होती चालणार माझे.
पंचावन्न हजार मारा ताप डायरेक्ट मोकळा
भाऊ थोडा सारखी
एकसठ साठ
पंचावन्न हजार एक रुपया कमी. पंचावन्न दे
जाऊ द्या शेठ,
साठ
मारू का ताप?
शेठ जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा सोडा.
मारा ताप डायरेक्ट, मारा ताप डायरेक्ट.
बावन्न मध्ये ते काही नाही बोल बोलायला काही लागत
घेऊन टाका हो, न्या हो,
शेठ मारा ताप.
दादा.
नाही, पैसे द्यायचे ते पैसे
आता सर का तुम्ही जर तुम्ही सर घ्या साईडला
न्या हो.
दोन तीन हजार घेता नका पाहू.
तुम्ही द्या ना, तुमची व्हिडिओ मध्ये का बोला.
बरं दादा धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद.
अहो दादा धन्यवाद नका करा हो.
पुन्हा भेट घ्या, पुन्हा भेट घ्या, धन्यवाद दादा.
अहो ले अहो थांबा थांबा हो, थांबा थोडं.
सर का बाजूला दोन मिनिटं. नाही जाणार ना गोरे, गोरा राहतच
हे गोरा जाती तो गोरा काप जाणार नाही.
शेठ एक शब्द बोला आणि पंचावन्न हजार ताप मार देवा डायरेक्ट.
नाही.
मारा ताप.
मारा मारा, जाऊ द्या.
एक लाख अकरा हजार, एक लाख अकरा हजार.
इकडे इकडे
हळू हळू हळू
आता नाही, आता नाही.
अण्णा मागून वाय रे अण्णा.
शेठ झाला का व्यवहार?
आता या नाव सांगा तुमचं. त्यांच्या बैला घेऊन पंचावन्न हजार रुपये घेतले दादा.
बरोबर, एक लाख एक हजारचे आपलं अकरा हजारचे ताप होते फक्त.
जाऊ द्या, दिले आपल्या नावावर. आता या, आता नाव सांगा तुमचं.
बरोबर.
बरोबर
जरा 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 जोडी जरा.
हा.
करा या त्या नाव सांगा आपलं.
सांगा नाव.
या बाबा, आता या.
सचिन राजाराम बांबरे. राजाराम बांबरे. राजाराम बांबरे.
राजाराम बांबरे, राहणार कुठले आपण?
आनंदपूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
आनंदपूरचे. बरोबर बरं. सेठ कसा गेला व्यवहार आपण?
त्यांच्या बैला घेऊन पंचावन्न हजार रुपये घेतलेले, हे गोरे त्यांनी दिले.
बरोबर
मान्य दादा, खुशी नाही?
बरोबर.
हा, जा मान्य. ले रे विकास, पैसा लिहिले.
चल बांधा.
ये अन्य
मी काय राहणार शेठ.
गोरे घ्या, सोडू नका, सोडू नका तुम्ही, गोरे सोडू नका. हे म्हणतो तुम्हाला मी, गोरे सोडू नका. हा.